हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला इथे दिसत असतील, हे आहे सगळे पडीचे आंबे. तो काल रानात गेलो होतो आणि रानामध्ये आपल्याला आंबे पडलेले मिळालेत. सो आता कसं आहे, जून झालेले आंबे आहेत, त्याच्यामुळे जरी माकडाने उड्या मारल्या की ते इझिली तुटतात, कारण की देठ असतो तो जून झालेला असतो, त्याच्यामुळे पटकन असे आंबे पडतात. आणि ही सगळे पडीचे आंबे आहेत. तर पडीच्या आंब्यांपासून आपण आमसुलं बनवतो. मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि आज आपण तेच करणार आहोत. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. इथे मी सगळं घेतलं आहे, सोलर घेतलं आहे, सुरी घेतली आहे आणि याच्यावर आपण कापणार आहोत आणि सुपात सुकायला टाकणार आहोत. तर आमसुलं मोस्टली या सीझनमध्येच केली जातात, कारण की आंबे असतात त्याच्यामुळे, आणि खूप छान लागतात. तुम्ही असं पण खाऊ शकता मीठ वगैरे लावून. तर आपण आज बनवणार आहोत आमसुलं आणि मस्तपैकी सुकवणार आहोत. ऊन आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे लवकर सुकतील. आणि नंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी, सुकल्यानंतर आपण त्याला मीठ पण लावून ठेवणार आहोत. आणि जेव्हा कधी आपल्याला कालवण वगैरे असेल, पावसाळ्यात वगैरे आपण वापरणार आहोत. आणि आपण असे पण खाऊ शकतो, मस्त लागतात आंबट गोड. तर आपण आता सोलून घेणार आहोत आणि छोटे छोटे तुकडे करणार आणि सुकायला टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. जसं पण आपण रानात गेलो की आंबे खाली पडलेले असतात, ते आंबे असे वेस्ट होतात, तर तुम्ही त्याच्यापासून आमसुलं बनवू शकता. तर तुम्ही काही म्हणू शकता, आमसुलं पण म्हणू शकता किंवा कापे पण म्हणू शकता. तर चला बनवूया. तर पहिलं आपण सगळे सोलून घेणार आहोत. हे बघा, इथे सोलर आणला आहे, तर आपण सोलून घेणार आहोत. बघा, मस्तपैकी सूप घेतलेला आहे आणि आपण आता सुपामध्ये सोलणार आहोत. सो तुम्हाला ना लग्नाची गाणी ऐकायला येतील. तर आता कसं हा सीझन आहे, मे महिना आहे आणि गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात लग्न असतात, तर लग्नाची गाणी लागलेत, तर थोडं लग्नाचे पण गाण्यांचा आवाज आहे. नाही बघा, मी अशी सोलून घेणार आहे सगळे आंबे. आणि आंब्याची साईज बघा केवढी आहे, रायवळी आंबे आहेत हे. आणि चांगला आंबा आहे हा, फक्त ते माकड पाडतात त्याच्यामुळे. सो आपण सगळे असे सोलून घेणार आहोत. इथे मी मस्तपैकी सोलून घेतले आहे आणि आता आपण असे सगळे जे आहेत ते सगळे सोलून घेते. सोलून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते डायरेक्ट. सो हे बघा, मस्तपैकी आपण सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण कापणार आहोत. आणि हे बघा, काम करता करता हाताला पण लागले, ठीक आहे. तर आता आपण हे जे आंबे आहेत सोलून घेतलेले आहेत, त्याआधी आपण धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण हे कापणार आहोत. आणि तुम्ही आंबा बघू शकता, जसा पहिला आंबा कैरा नुकताच पडलेले असतात ना, तर तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतील, पण आता जो कलर आहे ना तो तुम्ही बघू शकता आंब्याचा एकदम तयार आहे. त्याच्यामुळे ह्याचा जो कलर आहे तो थोडासा ना केशरी थोडा वाटेल, शेड्स आहेत, कारण की आता हे तयार आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये बाटा तयार झालेला. तर आपण कापून घेणार आहोत.
हे बघा, एक पूर्ण व्हाईट नाही आहे, थोडे असे लालसर आहेत, म्हणजे येल्लोइश असे म्हणू शकता तुम्ही. हे थोडे तयार झालेले आहेत, तर असे आपण कापून घेणार आहोत. आणि आतमध्ये बाटा तयार झालेला आहे. तर हे बघा, आपण असे कापून घेणार आहोत. हे बघा, असे कापून घेतल्यानंतर आपण असे तुकडे करणार आहोत. हे बघा, सो ही आमसूल अशी तयार होतात, अशी कापून होतात आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट उन्हात टाकतो. आणि तुम्ही जेवढे पातळ कापा ना तेवढे चांगले होते, कारण की सुकतात पण पटकन, त्याच्यामुळे. हे बघा, सो तुम्ही मीठ मसाला पण लावून असे पण खाऊ शकता. आणि आता आपण डायरेक्ट ही सुकवणार आहोत. तर आपण हे सगळे जे आंबे आहेत ना ते आपण कापून घेणार आहोत आणि मस्तपैकी सुकायला टाकणार आहोत. आणि नंतर सुकून झाल्यानंतर, चांगलं ऊन झाल्यानंतर, चांगलं सुकल्यानंतर त्यांना मीठ लावून आपण बरणीत ठेवणार आहोत. आणि आपण दरवर्षी आमसूल हे करतो, कारण की आमसुलासाठी काय आंबे असे काय झेलूनच काढले पाहिजे असं काही नसतं. तुम्ही खाली जे पडलेले आंबे असतात, पडीचे आंबे म्हणतात त्यांना, तसे पण तुम्ही आणून करू शकता. तर आम्ही काल रानात गेलो होतो, तर रानातच आम्हाला हे मला पडलेले मिळाले आणि नुकतेच माकडाने पाडलेले होते. कारण की आंबा कसा ओळखायचा नुकताच पडलेला, तर देठावरती ना चीक असतो, त्याच्यावरनं कळतो की आंबा कधी पडलेला आहे. जर सुकलेला असेल तर समजायचं की हा आत्ता पडलेला नाही आहे, काही तास होऊन गेलेत किंवा काही दिवस होऊन गेलेत. तर चीक एकदमच ओलसर होता, त्याच्यामुळे कळालं की हे नुकतेच पाडलेले आहेत. आणि संध्याकाळचे कसे माकड खूप उड्या मारतात आंब्यांवरती, तर आंबे इझिली पडतात. आणि आता जून झालेत आंबे, त्याच्यामुळे तर हे बघा मस्तपैकी कापून होतात. तर इकडे आपण हे जे सगळे दिसतात ना, मी सगळे कापून घेते. कापून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मस्तपैकी आंबा एक बघा कसा पिकत आलेला आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे कैऱ्या आहेत, म्हणजे आता आंबेच म्हणू शकता तुम्ही, तर हे आहेत ना जून झाले, त्याच्यामुळे आतला जो कलर आहे ना तो असा तुम्हाला ऑरेंज दिसेल. आणि बघा एवढी आपली आमसुलं झाली आहेत काढून. तर बाकीचे अजून 3-4 आहेत. आणि हे बघा बाटे, मी मगाशी सांगितले ना बाटे, ते बघा हे असे बाटे असतात आतमध्ये. आणि आंबा एकदम तयार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, ह्यांना तुम्ही जर हळदीचं पाणी लावून टाकलेत ना तरी बेस्ट, खूप छान लागतात. तसे पण असे पण टाकू शकता, हळदीचं पाणी पण लावू शकता किंवा असं पण करू शकता. तरी बघा आता मस्तपैकी अशा मी कापं बंद केली आहेत. अजून 1 2 3 बाकी आहेत, ते करून झाले की आपण डायरेक्ट ह्यांना सुपामध्ये पातळ असं टाकणार आहोत आणि नंतर मग सुकत टाकणार. ऊन मस्त पडत आहे. तर चला मी सगळे कापून घेते आणि मग दाखवते. आणि हे बघा हे असे आंबट गोड मस्त लागतात असे कापलेले, सो मस्त लागतं आहे. तर चला मग सगळं झाल्यावरती.
तर आता आहे ना आपले कापून वगैरे झालेले आहेत. आता आपण धुणार वगैरे अजिबात नाही आहोत. धुवून वगैरे आधीच आपण आंबे घेतलेले आहेत. आता ह्या अशा ना सुपामध्ये पसरवायचे आहे, जेणेकरून पातळ मस्तपैकी सुकतील. हे जरी तुम्हाला असे दिसायला बघा असे पिकल्यासारखे वाटले तरी हे पिकलेले नाही आहेत, जुनं आहे आंबा, त्याच्यामुळे हे आहेत ना मस्त लागतील सुकल्यानंतर आंबट गोड असे. पण हे पूर्ण असे गोडच नाही आहे, आंबटच आहेत. सो हे सुकल्यानंतर मस्त लागतील. तर आता आपण असे याला टाकून घेणार आहोत. सो फायनली आपली जी आमसूल आहेत ते रेडी झाले आहेत आणि आता आपण उन्हात ठेवणार आहोत अशी सगळीकडे हे करून बघा. सो मस्तपैकी कापून झाले आहेत. आता आपण डायरेक्ट उन्हात ठेवूया नेऊन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही कोकणात असाल तर नक्की पडलेल्या आंब्यांचे तुम्ही असे बनवू शकता आमसुला आणि खूप मस्त लागतात. तुम्ही मच्छीमध्ये पण टाकू शकता किंवा तुम्ही असे पण खायला मस्त लागतात, एकदम भारी. जसे आपण कोकम खातो त्या पद्धतीने, चिंचा वगैरे खातो ना त्या पद्धतीने हे पण मस्त लागतात. आणि मीठ लावून ठेवायचं जेणेकरून खराब होणार नाही. तर आता बघा एकदम रेडी आहेत आणि आता आपण डायरेक्ट हे ठेवणार आहोत पत्र्यावरती, कारण की आपल्याला मस्त ऊन लागतं त्याच्यामुळे. चला जाऊया पत्र्यावरती. तर आता आपण आहे ना इथे आपलं पत्रा आहे आणि बघा साठवण सुकतं आहे. तर आता आपण इथे पत्र्यावर ठेवणार आहोत. पत्रा खूप तापला आहे, तोपर्यंत मी पटकन ठेवून येते. सो बघा मी पटकन ठेवून आली उन्हामध्ये, कारण की पत्रा खूप तापला आहे. 12 वाजले त्याच्यामुळे ऊन खूप आहे. आणि मस्तपैकी सूप ठेवलं आहे. सो हलतं आहे जरा वाऱ्याने, पण ठीक आहे, सुकेल ते. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. असाच व्हिडिओ घेऊन परत आपण भेटणार आहोत आणि छान छान व्हिडिओज अजून तुम्हाला बघायला मिळतील. तर चला असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.